मंगळवार, 29 जुलै 2025. योहानाच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांपैकी पुष्कळ लोक मार्था आणि मरिया यांचे त्यांच्या भावाबद्दल सांत्वन करण्यास आले होते. येशू येत आहे हे ऐकताच मार्था त्याला जाऊन भेटली, पण मरिया घरातच बसून राहिली. मार्था येशूला म्हणाली, प्रभूजी, आपण येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. तरी आताही जे काही आपण देवाजवळ मागाल ते देव आपल्याला देईल हे मला ठाऊक आहे. येशूने तिला म्हटले, तुझा भाऊ पुन्हा उठेल. मार्था त्याला म्हणाली, तो शेवटल्या दिवशी पुनरुत्थानासमयी पुन्हा उठेल हे मला ठाऊक आहे. येशूने तिला म्हटले, पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. माझ्यावर विश्वास ठेवणारा मेला नसला तरी जगेल आणि माझ्यावर विश्वास ठेवणारे प्रत्येक जिवंत मनुष्य कधीही मरणार नाही. हे तू खरे मानतेस काय? ती त्याला म्हणाली, होय प्रभूजी, जगात येणारा देवाचा पुत्र ख्रिस्त आपणच आहात असा मी विश्वास धरला आहे. चिंतन. परमेश्वराला कुटुंब संस्था महत्त्वाची आहे. उत्पत्तीमध्ये प्रारंभी परमेश्वराने मानवाला कुटुंबाचा आसरा दिला. आपल्या तारणासाठी देवाला आपल्या पुत्राला या भूतलावर पाठवायचे होते. त्याने पवित्र मरिया व योसेफ या नाझरेताच्या कुटुंबात प्रभू येशू ख्रिस्ताला पाठविले. तेथे तो लहानाचा मोठा झाला. आपल्या मिशन कार्यात प्रभू येशूने कौटुंबिक जीवनाला प्राधान्य दिले. बेथनी येथे लाजरस, मार्था व मेरी यांच्या कुटुंबाशी प्रभू येशू ख्रिस्ताचे चांगले संबंध होते. वारावर तो या कुटुंबाला भेट देत असे. लाजरस मरण पावला तेव्हा तो रडला. यावर या कुटुंबाशी त्याचे किती जवळचे नाते होते हे आपल्या ध्यानात येईल. कौटुंबिक जीवनाचे महत्त्व पोप फ्रान्सिस आपणास वारंवार सांगत आहेत. ते अधिक प्रभावीपणे आपल्याला जगता यावे म्हणून पोप फ्रान्सिस यांनी संत मार्थाचा सण संत मार्था, संत मेरी व लाजरस या कुटुंबाचा सण म्हणून साजरा करण्यास आपणास आवाहन केले आहे. ज्याप्रमाणे त्यांनी येशूचे आपल्या कुटुंबात स्वागत केले, त्याचे आदरातिथ्य केले, त्याची शिकवण ऐकली व त्याप्रमाणे आचरण केले, तसेच आपण जर आपल्या कुटुंबात ख्रिस्ताचे स्वागत केले, त्याचा मानसन्मान केला, त्याची शिकवणूक समजून घेतली व त्याप्रमाणे आचरण केले तर आपले कुटुंब बेथनीच्या कुटुंबाप्रमाणे आदर्शवत होईल.